आत्महत्येचा प्रयत्न केलाय. त्यांच्यावर लातूरमधील खासगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. त्यांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती समोर येते. दरम्यान बाबासाहेब मनोहरेंनी टोकाचं पाऊल का उचललं हे अजूनही स्पष्ट नाहीये. पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करतायत. दरम्यान रुग्णालयाबाहेर आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी संदीप भोसले यांनी, पाहूयात.
लातूर शहर महानगरपालिकेचे आयुक्त बाबासाहेब मनोहरे यांनी आत्महत्याचा प्रयत्न केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. रात्री लातूरच्या शासकीय निवासस्थानी या ठिकाणी त्यांनी स्वतःच्या रिव्हॉल्व्हरमधून डोक्यात गोळी झाडून घेत आत्महत्याचा प्रयत्न केल्याची धक्कादायक घटना घडली आणि रात्री उशिरा त्यांना लातूरच्या या खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलेलं आहे. आपण जर बघितलं तर हे लातूरचं सह्याद्री हॉस्पिटल आहे. या ठिकाणी त्यांना रात्री उशिरा उपचारासाठी गंभीर अवस्थेमध्ये या ठिकाणी दाखल करण्यात आलेलं आहे. रात्री उशिरा त्यांच्यावर शस्त्रक्रिया देखील करण्यात आली आणि सद्यस्थितीला डॉक्टरांकडनं त्यांची प्रकृती स्थिर असल्याचे देखील सांगण्यात येत आहे. बाबासाहेब मनोहरे यांनी गोळी झाडण्याचं नेमकं कारण जे आहे ते सध्या पोलीस तपासतायत. मात्र मनोहरे यांनी हा जो टोकाचं पाऊल आहे ते नेमकं का उचललं हा प्रश्न आता उद्भवतोय. Sandeep Bhosale, Saam TV News, Latur.